भाजपाला त्यांच्याच बालेकिल्ल्यात बसलाय सर्वात मोठा झटका. एकनाथ शिंदे आणि भाजपाचा प्रतिनिधी खासदार आमदार असताना सुद्धा ठाकरेंकडे झालंय मोठं इनकमिंग. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या पक्षात इनकमिंग जोरदार वाढलेलं दिसत आहे आणि शिंदे गट आणि भाजपामध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. अनेक आमदार खासदार हे ठाकरेंच्या संपर्कात असताना आता एक मोठं इनकमिंग ठाकरेंच्या पक्षात झालेलं आहे. पालघर जिल्ह्यात एक मोठं प्रस्थ आणि ज्यांचं पालघर जिल्ह्यात सामाजिक कार्यात सर्वात जास्त वर्चस्व आहे असे सर्वात मोठे समाजसेवक हे ठाकरेंच्या पक्षात आपल्या सहकाऱ्यांसहित शिवालय येथे त्यांनी प्रवेश केला. विश्वास फाउंडेशनचे विश्वास वळवी यांनी आपल्या हजारो समर्थकांसहित शिवबंधन बांधून ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करवला. यावेळी त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंचा भगवाच फडकवणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितले की ठाणे, पालघर असो किंवा नवी मुंबई असो, येथेही ठाकरेंचाच भगवा फडकवणार अशी शपथ त्यांनी घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.